मग आता काय करायचं बाबा, आता आपण आता दुसरं पीक कोणतं घ्यायचं? आपल्याकडे काही जास्त पाणी नाही, ऊसाचं करायचं, सोयाबीन करायचं, आता काय करावं, करडी करावं तर करडी जरा कुणी कापायला येणार काय नाही. मग मी करडी तरी म्हणलं आता हार्वेस्टर निघाले, आपण करडीचं पीक घ्यायचं मी ठरवलं. आणि करडीचं पीक म्हणजे भीमा, काय हे भीमा आहे, काट्याचा भीमा आहे म्हणलं. मग ते बिया म्हणून मी करडीचं पीक घेतलं. आता एकरचाच तुम्हाला हिशोब सांगतो सर. तर एकर मी 10 किलो करडी पेरली, एक पोतं खात DAP आणि एक दोन वेळेस फवारणी आणि दोन वेळेस पाणी. एक पेरणी झाल्यानंतर एक 20-25 दिवसानं पाणी दिलं आणि उगवल्यानंतर एक आणि पाणी दिलं आणि दोन फवारणी खालच्या सरच्या काही तेवढ्या व्हायला. पहिलं मावा म्हणजे का आपलं ते काय व्हायचं रोगर आणि पुन्हा नंतर एक निमटीन आळीसाठी असं दोन फवारणी केली. आणि दोन फवारण्या केल्यानंतर पुन्हा आपण हार्वेस्टरनं आपण रास केलो. तर माझ्या मते बघा जवळजवळ 5,000 खर्च एकरी, काही जास्त नाही काही नाही, 5,000 खर्चामध्ये 1600 रुपये एकरनं मी हे रास केलो करडीचं. तर 5,000 एकरमध्ये म्हणजे खर्च आला एकरी, तरी मला उत्पन्न सर एकरी 14 क्विंटलचं आलं करडी. आता राजाराम साहेब मोदी मॅडम बी आलतेच, त्यांनी ते आपण स्पर्धेत भाग घेतल्यावर त्यांनी स्वतः येऊन त्याच्यासमोर हां, तर एकरी 14 क्विंटल आलं. तर आता त्यावेळेस मला भाव कमी लागला. आता आज जर भाव विचार केला तर आज 9,000 पुस्तक भाव गेला करडीचा. त्याच्यामुळं मला करडीचं पीक एक असं वाटतंय की सर्व पिकापेक्षा परवडणारं पीक आहे सर. आता हरभरा तर आपण पेरतोच, पण आज मी 5 वर्षापासून करडी करतो सर. मग 5 वर्षात मी आज एक छट्टा कुठलं बाजारात ते आलं नाही. एक तर खाण्यासाठी आपल्याला चांगलंच आहे आणि उत्पन्नाच्या बाबतीत आता या वर्षी तर भाव करडीच्या मला बरेच शेतकरी विचारतात करडी आहे का, मी विकलो. त्याच्यामुळं मला करडीचं पीक एक सगळ्यात शेतकऱ्याला एक कमी पाण्यात, स्प्रिंकलरचंच पाणी व कमी पाण्यामध्ये आणि उत्पन्नात देखील चांगलं आहे. आता ती जस्त्याची आता ही यायलीच आहे, तरी मला हे पीक चांगलं मिळालं आहे. त्याच्यामुळे मी मोदी मॅडमला म्हणलं, बुवा सर मॅडम मला स्पर्धेत भाग घ्यायचा आहे, करडी चांगली गेल्या वर्षी. त्यांनी म्हणलं आपल्या तालुक्यात करडीच पेराय नाही. मग मला एक अर्धा तास थांबले सर, काही कुणी भागच घेणार नाही, कुणी नाहीच, आणि करडी कोण करू? मी म्हणून माझ्या शेतात करडी आहे, मी भाग घेणार आहो, माझी करडी बघा. आणि मला एक अर्धा तास थांबले, मी आणि वडील भाऊ आमचा दोघांनी मिळून त्याच्या स्पर्धेत भाग घेतला. आणि भाग घेतल्यानंतर सर्व ते उत्पन्न बघतील आणि ती गेल्यानंतर मी राज्यात आमचा वडील भाऊ तिसरा क्रमांक आला आणि माझा पहिला क्रमांक जिल्ह्यामध्ये आला.
हां, त्यावरून मला एकच शेतकऱ्या सांगायचं की बाबा करडी पीक एक सगळ्यात चांगलं पीक आहे. आता एक हरभरा एक प्रत्येकाचा मी हरभरा कमीच करू सर, म्हणजे हरभरा पेरायची पण ती मरायला आता. हां, त्याच्यामुळं मला करडी एक तर कमी खर्चात एक पेरणी केल्यानंतर एक 25-20 म्हणजे महिन्याच्या अगोदर एक पेरू आणि बोंड निसलोच्या म्हणजे फुलाच्या वेळेस एक पाहिजे. तर करडी खरोखर बघायसारखी करडी होती सर.
काटाळ होती का बिगर
काटाळ होती सर. हां, म्हणजे ते आता काही काही लोकांचं म्हणणं आहे की बा ती पांढरी करडी म्हणजे बिना काट्याची करडी, पण मला मी लातूर गिरून आणलो मुंडे फर्टिलायझर्समधून, आणि मला करडी म्हणलं ही काटी भीमात आहे पण काटेरी भीमा आहे म्हणला, ती काट्याची बोंड आहेत, पण ते करडी नंबर एक उत्पन्न दिले, मला मला त्याची खात्री आहे की बस सर्व.
बिगर काटाळ?